खऱ्या अर्थानं विचारांचा वारसा हा बाळासाहेबांचा आम्ही जपतोय आणि ही जी काही कुचंबणा आज भास्कर जाधव साहेबांची होते तीच तीन वर्षापूर्वी आमची झालेली होती, म्हणून आम्ही उठाव केला होता. तर मी असं म्हटलं की माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ नेते भास्कर जाधव साहेबांचं जर मार्गदर्शन आम्हाला मिळालं तर ते आमच्यासाठी मौलिक आहे.
साहेब, अ, शिवसेनेकडून त्यांना अ, उबाठामधून शिवसेनेत आणण्यासंदर्भातला काही प्रस्ताव दिला गेला गेला आहे.
प्रस्ताव दिला गेला आहे की नाही मला माहीत नाही, परंतु भास्करराव जाधव हे रत्नागिरी जिल्ह्यातले आहेत. त्यांनी पंचवीस तीस वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून काम केलेलं आहे. त्यांचा अनुभव दांडगा आहे आणि त्या अनुभवाचा फायदा शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला सगळ्याला सगळ्यांना मिळाला तर ते आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं फायदेशीर आहे.
साहेब, अ, तसेच अ, सैफ अली खान यांच्यावरती हल्ला झाल्यानंतर आता त्याला जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला जातोय. जितेंद्र आव्हाड असं म्हणाले की कदाचित हा अ,
नाही, हल्ली विरोधकांना प्रत्येक गोष्टीचं जात धर्म याच्यावरच राजकारण करायचं आहे, परंतु आपल्याला
शिवसेनेमध्ये होत आहेत. अशी चर्चा आहे की काही बडे स्थानिक जे नेते आहेत ते देखील आता तुमच्यासोबत येणार आहेत आणि मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश हा होऊ शकतो. धमाका कधी पाहायला मिळेल हा सगळा?
अठरा तारखेला स्वतः राज्याचे मुख्यमंत्री हे दावोसला जात आहेत. मी एकोणीस तारखेला दावोसला जातोय. मी चोवीस तारखेला परत येणार आहे. त्याच्यामुळे चोवीस तारखेपर्यंत आपण वाट बघावी. आपल्याला अपेक्षित असलेला आणि जनतेला अपेक्षित असलेला उबाठाचा फार मोठा पक्षप्रवेश हा पुढच्या आठ दिवसामध्ये होणार आहे.
आता शिल्लक आहे ते अ, संगमेश्वर आणि विशेषतः रत्नागिरीमधले हे प्रवेश असतील.
आता शिल्लक हा शब्द तुम्ही वापरलेला आहे, मी नाही. पण मी परवा देखील पंधरा दिवसापूर्वी असं सांगितलं होतं की ज्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदललेली आहे, आम्हाला गद्दार म्हणणाऱ्यांना आता असं वाटतंय की आम्ही खरे सच्चे होतो. आम्ही ज्या ठिकाणी राहिलो ते काँग्रेस गेल्या काँग्रेसबरोबर गेल्यामुळं खरी परिस्थिती आमची तशी आहे. त्याच्यामुळे हे सगळं रिअलाईज झाल्यामुळे सगळी लोकं हे उबाठामधनं आमच्याकडे येत आहेत. आणि रत्नागिरी जिल्ह्याचं भविष्य जर सांगायचं असेल तर शिवसेनेची काँग्रेस झालेली जशी आहे तशी उबाठाची देखील काँग्रेस संघटनात्मक या संपूर्ण जिल्ह्यामध्ये झालेली आपल्याला दिसणार आहे.
साहेब, मगाचा करेक्शन करून वापरतो. धनंजय मुंडे जेव्हा कृषी मंत्री होते अ, युतीच्या काळामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये, तेव्हा हे धोरण बदललं गेल्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. त्या संदर्भात अ, उच्च न्यायालयाने सरकारला जाब विचार.
मी काय म्हटलं की उच्च न्यायालयाने जे काय निर्देश दिलेले आहेत शासनाला त्याच्या पद्धतीनं तपास होईल आणि त्याच्यातनं जे काय खरं आहे ते बाहेर येईल ना. ठीक आहे.